कि ज्या शरद पवार साहेबांनी पंचेचाळीस वर्ष यांना मंत्रीपद दिलं त्या पवार साहेबांबरोबर गद्दारी करून माणसं भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला म्हणजे आम्हाला विकास करायचा आहे अरे बाबा म्हणले पंचेचाळीस वर्ष तूच मंत्री होता मग पंचेचाळीस वर्ष तू काय ठवतुक दिलंस का म्हणजे अशा परिस्थितीत पलीकड आलं तर पन्नास कोटी भेटत होत त्याच्यावर लाच मारून निष्ठेला आणि मानदारी ठाकरे साहेबांचा माझ्या माणसपणे अरे घराडीच्याही नुसती भाषणात फवायची नसती इतर ओल झालेला स्वतःच्या सख्त चुलत भावाची सुपारी देऊन हत्या करणाऱ्या ह्या अहलानी तुमचं भलं करू शकतात का बाल पत्रकारांनी विचारलं तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय ताई मग तुम्ही पक्ष बळकट करता का तर ताईची भाषा काय मी कशाला करू माझा नवरा आहे आणि हे पद्मसिंह पाटलाचं कुटुंब दोन हजार एकोणीसला जेव्हा त्यांचा पराभव झाला की ज्या शरद पवार साहेबांनी पंचेचाळीस वर्ष हल्ला मंत्रिपद दिलं त्या पवार साहेबांबरोबर गद्दारी करून हीच माणसं भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि काय कारण दिलं म्हणले आम्हाला विकास करायचा आहे काय करायचं म्हणले मग पवार साहेब यांना आले होते आणि परत पवार साहेब त्यांना विचारलं पवार साहेब बोलले अरे चारला चारला बाबा म्हटले पंचेचाळीस वर्ष तूच मंत्री होता मग पंचेचाळीस वर्ष तू काय घेस का म्हणले हे मी म्हणलो नाही कोण बनलोय पवार साहेब आता गंमत बघा ज्या पवार साहेबाच्या राष्ट्रवादीला सोडून ही माणसं भारतीय जनता पार्टीत विकास करायचाय म्हणून गेली त्यांच्याच पत्नी तीन दिवसापूर्वी चोरलेल्या अजित पवार साहेबाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तिथं सुद्धा काय सांगितलं कशासाठी प्रवेश केला विकास करायचा आहे आहार विकास मला वाटते मकरदानास पिक्चर बघितलं का तुम्ही ते आहे आमदार झाला दा की तुम्हाला स्वानेची टोपी घालते मग ती कुठल्या सोन्याची टोपी घालते त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे स्वाने नावाच्या पोरला टोपी घालतेच टोपी घालून द्यावा घालते की आता येते का पुन्हा येते मला वाटते जी टोपी होती त्याच वाटतं जिल्ह्याचा पाटील कुटुंबाचा पक्ष बदलून जाण्यामागचा विकास आहे त्याच्यापेक्षा दुसरी तुलना काय असू शकत नाही पण मला कमाल ह्या गोष्टीची वाटते की एका बाजूला पद्मसिंह पाटील कुटुंब आहे पंचेचाळीस वर्ष सत्ता दिलेल्या मंत्रीपद दिलेल्या शरद पवार साहेबाला गद्दारी करून पक्ष बदलणार आहे आणि दुसऱ्या बाजूला ओळ राजा आहे उद्धवजी ठाकरे साहेबांना मला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं बाबा नो संकटाच्या संघर्षाच्या काळात आमची सत्ता जात होती आमच्या पक्षाचं नाव जात होत आमच्या पक्षाचं चिन्ह जात होत अशा परिस्थितीत परिणा आलं तर पन्नास कोटी होतं होत त्याच्यावर लाट माणूस मिश्ठेला आणि उद्धवजी ठाकरे साहेबांचा माझ्या माणसामध्ये मला वाटतं हा एक फरक भरपूर आहे तुम्हाला सांगण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी घराणी शाही बद्दल भरपूर बोलते बोलते का ना नाही आता मला तुम्हाला दुसरं उदाहरण द्यायचं तुमच्या गावातला जर राणा पाटील रहिवासी असतात शिर्षित तर इथला सरपंच राणा सिंग उप पाटील उपसरपंच अर्चनाताई पाटील आणि ग्रामपंचायतचा सदस्य हा तुमच्या तुम्हाला काय ग्रामपंचायती अहो कराणेशाहीचं उदाहरण तुम्ही देता मला तुम्हाला सांगायचंय दोन हजार एकोणीसला माझ्या जागी जर राणा पाटील निवडून आला असता तर खालची विधानसभा जिथून राणा पाटील आमदार होता ती कुणी लढवली असतो हवा ऐकून आहे काही म्हणाले नाही पण ओळम राजे दोन हजार ला खासदार झाला खालची विधानसभा कुणी लढवली घरातल्या माणसानं नाही लढवली बाबा कैलास पाटील नावाच्या एका जिल्हा परिषद सदस्यानं एका बहात्तर जिल्हा परिषद सदस्यानं ती निवडणूक लढवली आमदार झाले अरे घराणीशाही नुसती भाषणात बोलायची नसती क्रतीत दाखवून द्यायची असती की ओळखराजेला आणि मला अभिमान आहे की तेच कैलास पाटील आज असल्या लालसी राजकारणाच्या जमान्यात सुद्धा त्या मंत्रिपदावर त्या पन्नास ठोकेवर लाल मारून उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर प्रामाणिक आहे आणि दुसऱ्या बाजूला पाटील करान आमदार भारतीय जनता पार्टी खासदार की लढवायची पाळी आली तर तू घड्याळ्याकडे जा पण लढव तूच लढव साहेब ही सात दहावी पासू मंडळी आहे यांना कुणाशी काय घेणं ना देणं नाही यांना फक्त कुठल्याही पद्धतीनं सत्ता आपल्या कुटुंबाकडे असली पाहिजे ह्याच्या पलीकडे यांना दुसरं कुणाचंही घेणं ना देणं नाही त्याच्या पुढचं उदाहरण सांगतो राजकारणाच्या स्वतःचा सक्का चुलत भाऊ हे सुद्धा यांना कळाला नाही स्वतःच्या सक्या चुलत भावाची सुपारी देऊन हत्या करणाऱ्या ह्या अवलांनी तुमचा बल करू सवाल आहे फक्त राजकारण फक्त सत्ता कसल्याही पद्धतीनं कुठल्याही कुटुंबाकडे असली पाहिजे मला वाटतं ह्याच्यापेक्षा काही वेगळी भावनी हा या पाटील कुटुंबाची नाही आम्हाला फक्त अडीच वर्ष सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली त्याच्यातला दीड वर्ष कोरोनात गेला आणि राहिलेल्या एक वर्षामध्ये या ठिकाणी आपल्या माहितीसाठी आप कैलास पाटील आमदार असतील आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून आपले मान्य मंत्री महोदय अमितजी देशमुख साहेब तेव्हा वैद्यकीय शिक्षण मंत्री होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या धाराशिव जिल्ह्याचं वैद्यकीय कॉलेज मंजूर करून आणलं आणि सहाराशिवला चालू केलं आम्ही कुठं चालू केलं धाराशिवला आणि कुणाच्या मालकीच शंभर टक्के शासनाच्या मालकीच आता तुम्ही ठरवायचं की ह्या सत्तापीपासून आणि हपापलेल्या पद्मश्री पाटील कुटुंबाला मतदान करायचंय का निष्ठेनं इमानदारीनं जनतेसाठी झटणाऱ्या होऊन राजेला मतदान करायचंय आता तुम्ही जनतेनं करायचं माझ्या बाबतीत बोललं जात आहे आता माझ्या संपर्काची मी अडचण आहे आता आधीच्या खासदाराला वेळ नव्हता बरीचशी मंडळी बघितले असतील आपण माझा चोवीस तासातला चोवीस तास वेळ हा सामान्य लोकांसाठी आहे सामान्य लोकांसाठी माझे आठ नऊ कारखाने नाहीत ना दीड वर्षीय शैक्षणिक संस्था नाही ना कुठली युनिट नाही माझा पूर्ण चोवीस तासातला चोवीस तास वेळ कुणासाठी आहे सामान्य लोकांसाठी आहे मी देतो वेळ माझा चोवीस तासांचा चोवीस तास तुमचं काय दुखणं आहे त्यांचं काय म्हणणं आहे घरकुलांचा हप्ता काढायला खासदारांना फोन करायचं काय कारण आहे अरे त्या खोप्यात राहणाऱ्या माणसाची अडचण त्या खोप्यात राहणाऱ्या माणसाची व्यथा तुम्हाला कधीच समजू शकणार नाही त्या बिचाराचा घरकुलाचा पहिला हप्ता मिळालेला असते दुसऱ्या हप्त्यासाठी वन वन त्या इंजिनिअरच्या दारात ती फिरत असते माझ्या एका फोन जर त्याला दुसरा हप्ता मिळाला तर त्याच्या घरावर छप्पर तयार होते खोपट्यातला माणूस त्या छपरामध्ये येते ज्या राणा पाटलाच बारा महिने चोवीस तास हॉटेल ताजमहल ला रूम बुक असते त्या माणसाला खोपट्यात राहणाऱ्या माणसाची व्यथा काय घालणार ती कोणी जाण फक्त की विचारते ज्या टामी देणं हसतेत माझ्यावर आता राणा पाटील चार कुटीची गाडी वापरते त्याच्यात खेळावीसला तर पंक्चर होत नाही पाठी पंक्चर नाही होत त्याला कळणार किंमत काय ती अरे मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की कुठलीही अडचण पडली तरी सामान्य जनतेत मध्ये मी विश्वास निर्माण केला की तुमचा खासदार तुमची अडचण सोडवी मला वाटतं आता बरेच दिवस आलं पाटील कुटुंबाच्या घरातल्या व्यक्तीला उमेदवारी मिळाली आणि ती महिलेला मिळाली महिलेला मिळाली म्हणून गोळा करायला चालू आहे मला आपल्याला विचारायचंय रक्ताची आवश्यकता डिलिव्हरीसाठी होती त्या बहिणीला दोन बाटल्या रक्त पुरवला असेल ती माझी बहीण मला कधी आयुष्यात विसरू शकेल का ते काम तुला माझ्या एका फोनवरच चालतं अजून एक उदाहरण मला द्यायचंय माझी एक बहीण नीटची परीक्षा देण्यासाठी पाठ निघाली होती पुण्याला तिची परीक्षा होती त्या बिचारा ताईचा मला सकाळी साडेतीन वाजता फोन आला म्हणजे दादा माझी एस टी खराब झाली आहे मला नीटची परीक्षा द्यायची आहे पण मी तिथं वेळेत पोहोचू शकत नाही माझ्या घरची परिस्थिती हालाकीची आहे जर मी तिथं वेळेत नाही पोहोचले तर माझे एक वर्ष त्या ठिकाणी वाया जाते आहे सकाळी साडेतीन वाजता जर त्या बहिणीला माझी आठवण होत असेल मी त्याच वेळेस त्या ताईला म्हणलं तू काळजी करू नको मधन त्या ठिकाणी कचरे म्हणून आमचे माझे आमदार राहुल राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत त्यांची आहेत त्यांना विनंती केली आणि गाडी त्या माझ्या बहिणीला उपलब्ध करून दिली वेळेत ती बहीण माझी परीक्षेला पोहोचली मला सांगा की माझी बहीण ह्या आयुष्यात तरी मला तरी विसरू शकत सामान्य लोकांची सामान्य कामं असते पण ही मोठ्या पंगल्यात राहणाऱ्या चार कुटीच्या गाड्यात फिरणाऱ्या आणि घाटेल ताजमला राहणाऱ्या कुटुंबाला काय करणार ते कळून जाणं फक्त या ओरराजेला आणि खात्रीनं सांगतो तुम्हाला माझी भीती कुणामुळे वाटायला लागली माझ्यामुळे नाही या संपर्कात जी मी अखंड पाच वर्ष घातली त्या संपर्काची भीती तुम्हाला वाटायला लागली आणि प्रामाणिकपणे काम केले मी गाभरलो नाही कुणाला ईडीला घाबरलो ना, ना सीबीआय ला घाबरलो ना पन्नास कोटीच्या आमिषाला बळी पडलो ज्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेशी प्रामाणिक राहून त्यांचे प्रश्न इमानदारीनं मी लोकसभेत मांडायचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि अतिशय पोटपिडकीनं मांडले त्याच केंद्र सरकारला माझा सवाल आहे आदानीच्या सिमेंटच्या पोत्याचा भाव दोन हजार चौदा हो ला फक्त दोनशे रुपये होता आज चारशे रुपये झालाय तुम्ही सांगत नाही आदानी मामा आदानी मामा चारशे निकू नको दोनशे निक म्हणत अंबानी चा स्टीलचा भाव तीस हजार रुपये टन होता दोन हजार चौदा ला आता त्रेसष्ट हजार रुपये टन झालाय का तुम्ही अंबानीला सांगत ना अंबानी मामा अंबानी मामा त्रेसष्ट हजारला विकू नको तीसच हजारला विक महागाई ते म्हणते मला सांगा सरकारनं आधार द्यायची गरज कुणासाठी आहे आणि करायला मदत कुणाची नाम नदी जोड प्रकल्पासारखा प्रकल्प हातात घ्या म्हणलं का अरे सत्तर टक्के लोक शेतीवर अवलंबून कोण आहेत सत्तर टक्के आसाम सारखं राज्य आहे बिहार सारखं राज्य आहे पुरामुळे शेतीचं नुकसान होत आहे शेतकऱ्याचं हातात आमच्या सारखा मराठवाड्याचा सा भाग आहे राजस्थान सारखं राज्य आहे या भागात नदी जोड प्रकल्प हातात घेऊन केंद्र सरकारनं द्यावं न पाणी शेतकऱ्याला केंद्र सरकारनं जेव्हा शेतकऱ्याच्या जावश्यकर जा वस्तूचे भाव वाढते त्याच्यावर कुठलंही नियंत्रण न करता त्यावर विकू द्यावं का जर आबानीनं अंबानीनं तयार केलेल्या वस्तूचा भाव ठरवायचा त्याला अधिकार असेल तर माझ्या या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा त्याचा भाव तयार करायचा अधिकार आहे हे ठणकावून त्यांच्या छताडावर सांगणार काय चुकलं माझ बोलायचं नाही काही जवळ ते बेरोजगार आहे बेर शेतकऱ्याच्या पिकवलेल्या मालाला भाव नाही आणि महागाई महागायचं बोलता अरे साठ रुपयाचं डिझेल तुम्ही अठ्ठ्याण्णव रुपये केलं सत्तर रुपयाचं पेट्रोल तुम्ही एकशे आठ रुपये केलं आणि तुम्ही महागायचं चार बोलता चारशे रुपयाचं चार सिलेंडर तुम्ही केलं तुम्ही महागायचं सरकारच्या छापनावर बसून मांडणारा खासदार पाहिजे का हमारे देश के यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमारा देश बहुत तरक्की कर रहा है तुमचा इकडे का निघाला कसला <laughs> खासदार पाहिजे तुम्हाला प्रश्न मांडणारा तुमच्यासाठी भांडणारा तुमच्याशी इमान राखणारा रा। ना की सतरा पक्ष फिरून पुन्हा मीच कसा खासदार होतो ही बघणारा मला वाटतं ह्या विषयाचा विचार तुम्ही करा आणि माझे साहेब जयकमत आहे काल पत्रकारांनी विचारलं तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय ताई मग तुम्ही पक्ष कर करणार का तर ताईची ता भाषा काय मी कशाला करू माझा नवरा आहे अहो काय भाषा काय भाषा काय बोललो अजित पवार जर टोपऱ्याचा थोडा घालून घेतला असेल आलो पक्ष मानसांमध्ये म्हणते ती आहे आज संध्याकाळ पुस्तक कोण पक्षात राहील की उद्या सकाळी व्हॉट्सअपवर चेक करावं लागत काय लावत काय पद्धत काय बघा का काही डोलगे आता येले निवडणुकीच्या तोंडात येले दादा आम्ही लय बाहेर म्हणून मला माहिती आहे मी जर इमानदारी आणि प्रामाणिकपणे काम केलं असेल त्या सामान्य माणसाचं असले मेहमान आमदार खासदार फुटून बदलतील मंत्री केलेले पण ती सामान्य माणूस माझं केलेल्या कामाची पावती कधी आयुष्यात विसरणार नाही म्हणून फक्त शेवटचा विषय शे। आमचं चिन्ह सुद्धा चोरलंय माहिती आहे का नाही तुम्हाला आमचा बांध चारलाय आम्हाला दिली मशाल आणि शेट्टे साहेबाचं भाड्या चोरले त्यांना दिली तू फक्त उडगे साहेब बचले राष्ट्रीय पक्ष यांचं सुद्धा हात काय सांगते आता मला तुम्हाला विचारायचंय चिन्ह काय माझ कडे बसतो ही मशाल पोचवा गाव गावात नाहीतर बाजार मारून म्हणायचं मला करायचं करायचं अर्थ चिन्ह म्हणून मशाल हे चिन्ह गावगाव पोचवा आणि पुढची लोक चोरलेलं घड्याळ हाणलेलं घड्याळ घेऊन तुमच्या पुढे आले आता बेमानी करून आलेल्या घड्याळ्याचे काटे कसे बंद पाडायचे त्या इमानदार जनतेनं त्यांना इमानदारीचा धडा द्यावा एवढीच विनंती मला करायची आहे फारस काही भाषण करायची आवश्यकता नाही मग असं कसं आहे साहेब प्रत्येक गावागणीच पाच पंचवीस माणूस आहे पंचवीस म्हणतो पण जास्त का काही म्हणले फोन उचलल्यानं काय होत आहे खाली धड टाकल्या लोकांनी तू येऊन मग काय होते का ती म्हणले चार तारखेला तुला धावता म्हणले काय होते त्याला दास होती जाता आणि सामान्य माणसाची ताकद काय असती या धनशक्तीच्या विरोधात आता बलाट्या अवतार चालले आम्ही पाच पैकी सहा पैकी पाच आमदार तुमच्या सोबत आहेत तेव्हा आहे आमदार काय तुमच्या हाताला दोन लागणार आहे का बटन आहे मान बांधवानो येणाऱ्या आठ तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय नाही मी आठ म्हणून आठ बोल खरंच भाजप असं नाही ऐकायला बाच्चित मोदीची मनजीपा ऐकायला हाट आज। ही देशा। आ, ना, खटाई दी। मी भाष मोठून माहिती आहे म्हणून नाही नाही चांगली खटायची म्हणून येणाऱ्या सात तारखेला तुम्ही सगळ्यांनी मी माझ्या आयुष्यातले पाच वर्ष तुमच्यासाठी दिले मला तुमच्याकडनं फक्त आयुष्यातील दोन दिवस पाहिजे आणि साहेब माझे काय एका काल वाशी तालुक्यातल्या शेतकऱ्यानं त्याच्या कष्टाची इमानदारीची दहा हजार रुपये मला माझ्या इलेक्शन खर्चासाठी त्या माणसांनी दहा हजार का आणि म्हणलं आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने भांडणार तुझ्या एकटा पट्ट्या म्हणजे तुझ्यासाठी नाही तर कुणासाठी आणि इमानदारीनं सांगितलं